मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हियन अव्हर्स्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म, तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624. सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला स्वतःचं आरोग्य सांभाळणं अत्यंत गरजेचं आहे. योगामुळे शरीर लवचिक होतं, त्यामुळे प्रत्येकानं नियमितपणे योगासनं करावीत, असं आवाहन माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी केलं आहे. योगा ही जगाला दिलेली देणगी आहे, असे कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी म्हटलंय. योग दिनामध्ये आज 4000 विद्यार्थी सहभागी झाले होते. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुल इथे सह्याद्री विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज, एकविरा फाउंडेशन आणि जय हिंद लोक चळवळ यांच्या संयुक्त विद्यमानं आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा झाला. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्रीताई थोरात, कारखान्याचे व्हाईस चेअरमन पांडुरंग पाटील घुले, सह्याद्री संस्थेचे रजिस्ट्रार उमेश डोंगरे, शिक्षण विस्तार अधिकारी सौ नंदा वल्वे, सहसेक्रेटरी आचार्य बाबूराव गवांदे, ॲडव्होकेट सुहास आहेर, प्राचार्य के.जी. खेमनर, योग शिक्षक किशोर देशमुख, जालिंदर नाईक, भारत शिंदे, उपप्राचार्य प्राध्यापक संजय सुरसे, तसेच पर्यवेक्षक ज्ञानदेव पवार, सौ संगीता रणशूर आदींसह सर्व शिक्षक आणि युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्तानं सह्याद्री विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजच्या 3500 विद्यार्थ्यांनी एकविरा आणि जयहिंद लोकचळवळ.
येथील 500 युवकांनी एकत्रित योगाचे विविध प्रकार करत योग दिन साजरा केला. यावेळी बोलताना माजी आमदार डॉक्टर तांबे म्हणाले की माजी शिक्षण मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली सह्याद्री संस्थेच्या वतीनं विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी सातत्यानं विविध उपक्रम राबवले जातात. धावपळीच्या जीवनामध्ये आरोग्य अत्यंत महत्त्वाचं आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी सुद्धा आरोग्याला जपा हा मंत्र दिलाय. त्याचबरोबर स्वतःच्या शरीराकडे लक्ष द्या अशी शिकवण देखील दिली आहे. योग ही प्रत्येकानं जीवनशैली करावी. दररोज 20 मिनिटे तरी योग करावा. योगासनामुळे शरीर लवचिक होतं. शरीरासाठी अत्यंत चांगला असलेला सूर्यनमस्कार हा प्रकार प्रत्येकानं जास्तीत जास्त करावा असं आवाहन त्यांनी केलं. तर डॉक्टर जयश्रीताई थोरात म्हणाल्यात की योग ही भारताची जगाला दिलेली देणगी आहे. योगामुळे शरीर चांगलं राहतं. योग दिनाच्या निमित्तानं फक्त एक दिवस योग न करता स्वतःसाठी दररोज प्रत्येकानं योग करावा. थोडा वेळ स्वतःसाठी काढावा, कारण चांगलं आरोग्य हीच तुमची मोठी संपत्ती आहे. मन आणि आरोग्य चांगलं राहण्यासाठी योगा अत्यंत गरजेचा आहे. स्वस्थ रहा, मस्त रहा, जबरदस्त रहा असं आवाहन त्यांनी केलं आहे. कार्यक्रमाचे उत्कृष्ट आयोजन आणि विद्यार्थ्यांना शिक्षण किशोर देशमुख यांनी दिलं आहे. यावेळी त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक आचार्य बाबूराव गवांदे यांनी केले. सूत्रसंचालन DV Gunjal यांनी केलंय, तर प्राचार्य KG Khemnar यांनी आभार मानले. शहरामधील आणि ग्रामीण भागामधील युवक कार्यकर्ते, महिला तसेच सह्याद्री शिक्षण संस्थेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर होते. याप्रसंगी एकविरा फाउंडेशनच्या वतीनं पौष्टिक डिंक लाडूचं वाटप विद्यार्थ्यांना करण्यात आलं.
मध्ये होतं, त्याला योग असं म्हणतात. आणि मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना एकदा आणि सर्वांना धन्यवाद, सर्वांना पुन्हा एकदा मी धन्यवाद देतो. आणि आपण सर्वांनी आज निश्चय करूया की मी रोज त्या ठिकाणी दररोज किमान 20 मिनिटं, जास्त केलं तर हरकत नाही, योगासनं करेल. धन्यवाद.
थोडा वेळ स्वतःसाठी काढला पाहिजे आणि योगा जो आहे तो आपण सर्वांनी केला पाहिजे असं मला वाटतं. तुम्ही सर्वजण आज इथे आलात, अतिशय सुंदर पद्धतीने देशमुख सर आणि त्यांच्या टीमने आपल्या सर्वांचा योगा घेतलेला आहे. मी त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. खूप सुंदर अशी सकाळ आपल्या सर्वांची आज इथे गेलेली आहे. मी पुन्हा एकदा आमदार बाळासाहेब थोरात साहेबांकडनं तुमच्या सर्वांना योगा दिनानिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि थांबते. स्वस्थ रहा, मस्त रहा आणि जबरदस्त रहा एवढंच तुमच्या सर्वांना सांगते आणि थांबते. धन्यवाद.
शाविश शेख, C 24 तास, संगमनेर. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग C 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.